होळीला साडेचार तासांचे चंद्रग्रहण, जाणून घ्या सुतक कालावधी आणि राशींवर होणारा परिणाम. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. वर्षातील पहिले चंद्रग्रहण लवकरच होणार आहे. पंचवीस मार्चला होळी ही चंद्रग्रहणाच्या छायेत असणार आहे. होळी हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आणि हिंदू कॅलेंडर वर्षातील शेवटचा सण आहे. मात्र होळीवर ग्रहणाचा परिणाम होणार नाही. ज्योतिषांच्या मते होलिका दहन आणि रंगोत्सवात रंग खेळण्यास बंदी असणार नाही. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे ग्रहणाचा सुतक काळ ग्राह्य धरला जाणार नाही. चंद्रग्रहण किती काळ टिकेल? विज्ञानामध्ये ग्रहण ही खगोलीय घटना मानली जाते, परंतु हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात ग्रहण अशुभ मानले जाते. चंद्रग्रहणाच्या नऊ तास आधी सुतक सुरू होते. त्याचवेळी पंचवीस मार्च रोजी ग्रहणाचे नियम लागू होणार नाहीत आणि सर्व धार्मिक कार्य करता येतील. या खगोलीय घटनेचा सर्व राशींवर परिणाम होईल. हे ग्रहण काही राशींसाठी विशेषतः शुभ असेल. ज्योतिषांच्या मते हे चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा तेवीसपासून सुरू होईल आणि दुपारी तीन दोन पर्यंत चालेल. ते दृश्यमान नसल्यामुळे ते भारतात वापरले जाणार नाही. कुठे दिसणार चंद्रग्रहण? ज्योतिषांच्या मते चंद्रग्रहण अमेरिका, जपान, रशियाचा काही भाग, Ireland, England, Spain, Portugal, Italy, Germany, France, Holland, Belgium, दक्षिण नॉर्वे आणि स्वित्झर्लंडमध्ये दिसणार आहे. भारतासह दक्षिण आशियाई देशांमध्ये हे दिसणार नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.